श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे गुढीपाडवा. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या भरभरून शुभेच्छा. येणारे नवीन वर्ष तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, आनंद, उत्साह, यश घेऊन येवो हीच आपण स्वामींच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. उद्या मंगळवार सुद्धा आलेला आहे आणि यामुळे आपल्याला उद्या नवीन वर्षाचा पहिलाच दिवस आहे, तर या मुहूर्तावरती आपल्याला एक पान आपल्याला घरी घेऊन यायचं आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 3 झाडांची पाने सांगणार आहे. 3 पैकी ज्या झाडाचे पान तुम्हाला मिळेल तर त्या पानाचा आपल्याला उपाय करायचा आहे. हा उपाय करताना आपल्याला काही चुका ज्या आहेत तर त्या करायच्या नसतात, नाहीतर हा उपाय जो आहे तर याचे फळ आपल्याला मिळणार नाही. याबद्दलचीच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे आणि तुम्हाला तुमची देवपूजा वगैरे आटोपायचं आहे. सूर्य उगवण्याच्या अगोदरच तुम्हाला देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. सूर्य उगवल्यानंतर आपल्याला उगवत्या सूर्याला अर्घ्य वगैरे देऊन तुम्ही तुळशीची पूजा करून गुढी जी आहे तर ती उभारायची आहे आणि यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. गुढी उभारल्यानंतर जेवढ्या लवकर तुम्हाला हा उपाय करता येईल तेवढ्या लवकर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता बघा, पहिला जो उपाय आहे तर यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे तुम्हाला रुईचे एक पान आणायचे आहे आणि रुईची फुले आणायची आहेत. रुई जी आहे तर ती आपण हनुमानांना अर्पण करत असतो हे प्रत्येकाला माहीत आहे. तसेच रुईची जी पांढरी फुले असतात तर याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. रुई 2 प्रकारामध्ये येते, एक म्हणजे गुलाबी फुले आणि एक म्हणजे पांढरी फुले. तर आपल्याला पान आणताना पांढऱ्या रुईचेच पान आणि फुले सुद्धा त्यासोबत आणायचे आहेत. घरी आल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे पान आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहे आणि हे पान स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि यानंतर ह्या दिव्याची जी वात आहे तर ती आपल्याला उत्तर दिशेला करायची आहे, कारण आपण हा उपाय जो करणार आहे तर तो लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी उपाय करणार आहोत. त्यामुळे दिव्याची वात जी आहे तर ती उत्तरेला करायची. स्वतःला बसायला आसन घ्यायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर एका तामणामध्ये छोट्याशा प्लेटमध्ये हे पान आपल्याला स्वच्छ धुवून ठेवायचं आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर या पानावरती बरोबर मध्यभागी थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ हे पांढरेच असावेत हे लक्षात घ्या. हळदी कुंकू लागलेले तांदूळ वापरू नका, तांदूळ नवीन आणि अखंडच असावेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या प्लेटमध्ये रुईचे पान ठेवलेले आहे, ज्यावरती आपण तांदूळ ठेवलेले आहेत, यावरती आपल्याला ठेवायची आहेत ती म्हणजे रुईची पांढरी फुले. आणि यानंतर तुम्हाला ही जी प्लेट आहे तर ती तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. 16 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि तुम्हाला शक्य असेल तर महालक्ष्मीचा जो मंत्र येतो तर तो सुद्धा 108 वेळेला म्हणायचा आहे. आणि ही प्लेट अशीच माता लक्ष्मी समोर आपल्याला ठेवायची आहे. दिवसभर ही प्लेट माता लक्ष्मी समोरच राहू द्यायची आहे. संध्याकाळी प्रदोषकाळी, प्रदोषकाळ म्हणजे काय तर सूर्य मावळण्याच्या अगोदरचा पाऊण तास आणि नंतरचा पाऊण तास हा असतो प्रदोष काळ. तर या वेळेमध्ये आपल्याला हे पान आणि ही रुईची फुले, तांदूळ हे जे आपण साहित्य ठेवलेलं आहे तर ते सर्व घेऊन जायचं आहे शिवमंदिरामध्ये. जाताना तांब्याभर पाणी न्यायचं आहे, बेलपत्रसुद्धा न्यायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर आपल्याला सर्वप्रथम शिवलिंगावरती जल अर्पण करायचं आहे. शिवलिंगाला आपल्याला भस्म लावायचे आहे आणि यानंतर तुम्ही जे पान घेतलेलं आहे तर हे पान तुमच्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्यावरती फुले, तांदूळ तसेच असू द्यायचे आहेत आणि 108 वेळेला श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम हा मंत्र म्हणायचा आहे. आणि यानंतर हे पान, हे तांदूळ आणि ही पांढरी रुईची फुले शिवलिंगावरती आपल्याला अर्पण करायची आहेत आणि हात जोडून तुमची जी काही समस्या आहे तर ही समस्या सांगायची आहे. बघा, आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याच अडचणी असतात आणि प्रामुख्याने अडचणी असतात त्या म्हणजे पैशासंबंधीच्या. कारण पैसा असेल तर बऱ्यापैकी जे प्रश्न आहेत तर ते प्रश्न मार्गी लागतात. त्यामुळे बऱ्याच जणांना आर्थिक समस्यांचा सामना करावा लागतो आणि ह्या आर्थिक समस्या कमी व्हाव्यात यासाठीच हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि अशा प्रकारे हा उपाय करून झाल्यानंतर तुम्ही तुमची इच्छा महादेवांना बोलून दाखवायची आहे आणि प्रार्थना करायची आहे की या संकटातून महादेवांनी आपल्याला बाहेर काढावं आणि यानंतर घरी यायचं आहे. तर उद्याच्या 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्तावरती म्हणजेच गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. आता हे झालं रुईच्या पानाचा उपाय. आता यानंतर दुसरा उपाय आहे तर तो म्हणजे विड्याच्या पानाचा. बघा, आपल्याला विड्याची 2 पाने यासाठी लागणार आहेत. ही पाने घेताना देठासह असावीत. ही पाने सुद्धा आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. गुढी उभारल्यानंतर आपल्याला देवघरासमोर याच पद्धतीने बसायचं आहे, म्हणजे दिवा लावायचा, आसन घ्यायचं, स्वतःला हळदी कुंकू लावायचं आणि यानंतर आपल्याला थोडेसे तांदूळ सुद्धा घ्यायचे आहेत, एक सुपारी घ्यायची आहे. आणि हे जे पान आहे स्वच्छ धुतल्यानंतर तुम्हाला ओल्या कुंकवाच्या साहाय्याने आणि आपल्या अनामिकेने म्हणजे करंगळी शेजारच्या बोटाने या पानावरती बरोबर मध्यभागी आपल्याला स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक चिन्ह काढल्यानंतर एका प्लेटमध्ये हे जे पान आहे तर ते माता लक्ष्मी समोर ठेवायचं आहे. देठ जे पानाचे आहेत तर ते लक्ष्मी मातेकडे करायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला या पानावरती आपण जे स्वस्तिक काढलेलं आहे त्यावरती बरोबर मध्यभागी अक्षता ठेवायच्या आहेत आणि त्यावरती तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू सुद्धा व्हायचं आहे आणि यावरती आपल्याला एक सुपारी जी आहे तर ती ठेवायची आहे.
यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये पैसा येऊ दे, पैसा येण्याचे मार्ग मिळू दे, माझ्या घरामध्ये ज्या काही पैशाच्या अडचणी सुरू आहेत तर त्या अडचणी संपू दे, अशी प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला 108 वेळेला माता लक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला येतो तर तो म्हणायचा आहे. यासोबत तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हटले तरी चालेल किंवा दोन्हीपैकी एक म्हटलं तरी चालेल. 16 वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणा, 16 वेळेला म्हणणे शक्य नसेल तर 11 वेळेला म्हणा किंवा किमान 5 वेळेला तरी म्हणा. आणि यानंतर माता लक्ष्मीचा मंत्र 108 वेळेला म्हणायचा आहे. आणि यानंतर हे जे पान आहे तर ते दिवसभर माता लक्ष्मीसमोर असू द्यायचं आहे. आणि तुम्हाला नंतर काय करायचं आहे बघा, रात्री झोपण्यापूर्वी हे जे पान आहे तर ते उचलायचं आहे. हे पान तुम्ही खाऊ शकता किंवा तुम्ही विसर्जित करू शकता. पानावरचे जे तांदूळ आहेत तर ते पक्ष्यांना खायला घालायचे आहेत. आणि सुपारी जी आहे तर ती मात्र तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून ज्या ठिकाणी तुम्ही पैसे ठेवता, दागिने ठेवता किंवा तुमच्या तिजोरीमध्ये ही लाल कपड्यामध्ये बांधलेली सुपारी आपल्याला ठेवायची आहे. आणि यानंतर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला किंवा अमावस्येच्या दिवशी तुम्ही काय करायचं आहे तर ही जी सुपारी आपण लाल कपड्यामध्ये बांधलेली आहे तर ती पुन्हा एकदा माता लक्ष्मीसमोर ठेवून तिला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करून आपल्याला धूपदीपाने ओवाळून पुन्हा त्याच जागी ठेवायची आहे. यानंतरचा तिसरा उपाय म्हणजे गुढीसाठी आपण जो कडुनिंबाचा ढाळा बांधतो तर गुढी उतरवल्यानंतर यातील 21 पाने आपल्याला घ्यायची आहेत आणि त्यासोबत काही सुट्टी नाणी, तर असं तुम्हाला एका पांढऱ्या कपड्यामध्ये बांधायचं आहे आणि हे आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तसेच काही कडुनिंबाची पाने आपल्याला आपल्या धान्यामध्ये सुद्धा टाकायची आहेत. तर असे हे पानांचे उपाय आपण गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावरती केल्यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्यामध्ये वृद्धी होत असते, लक्ष्मी प्राप्ती जी आहे तर ती होत असते. हे जेव्हा उपाय आपण करत असतो तर लक्षात घ्या, पहिले 2 उपाय जेव्हा आपण करणार आहोत तर त्यावेळेला आपल्याला आसन घेऊनच बसायचं आहे, स्वतःला हळदी कुंकू लावायचे आहे आणि दिवा प्रज्वलित असतानाच आपल्याला हे पहिले 2 उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. आणि आपण जो उपाय शिवमंदिरामध्ये जाऊन करणार आहोत तर हे जे तांदूळ वापरणार आहोत, रुईचं पान, फुले वापरणार आहोत तर याला हळदी कुंकू लागणार नाही याची काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे.